मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एस डी मराठी यूट्यूब चॅनलवरती. लाडके बहीण योजनेबाबत आताची सर्वात मोठी माहिती समोर आलेली आहे. तर लाडके बहीण योजनेची तीन हजार रुपये रक्कम खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. परंतु ही रक्कम जी आहे ती काही ठराविक महिलांच्या खात्यामध्ये जमा होत आहे, परंतु त्यामध्ये सत्तावीस लाख महिला अशा आहेत ज्यांचा आधार कार्ड आपल्या बँक खात्याशी संलग्न नाही. तर अशा महिलांनी लवकरात लवकर त्या ठिकाणी आपले आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न करायचं आहे, कारण की जिल्हाधिकाऱ्यांकडून मेसेज आलेला आहे लवकरात लवकर आपले राहिलेल्या तीन दिवसांमध्ये, म्हणजे आज आहे पंधरा ऑगस्ट, सोळा सतरा ऑगस्टपर्यंत आपण आपले आधार कार्ड बँक खात्या खात्याशी संलग्न करून घ्यायचं आहे, तरच आपल्या खात्यामध्ये त्या ठिकाणी तीन हजार रुपये रक्कम लाडकी बहीण योजनेची जमा होणार आहे. त्यामुळे आपण लवकरात लवकर आपले आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न करून घ्यावे आणि त्या ठिकाणी आपली तीन हजार रुपये रक्कम आपल्या बँक खात्यामध्ये जमा होईल. तर बऱ्याच महिलांना ही अडचण येत आहे, त्यामुळे आपण सत्तावीस लाख महिला यामध्ये अंदाजे त्या ठिकाणी आधार कार्ड त्यांचे आपल्या बँक खात्याशी संलग्न नाही, तर त्यांनी लवकरात लवकर आधार कार्ड संलग्न करून घ्या. आणि जिल्हाधिकाऱ्यांकडूनही मेसेज आलेला आहे, तुम्ही बाजूला मेसेज बघू शकताय. मेसेज काय आहे त्या ठिकाणी तुम्ही वाचू शकता. जिल्हाधिकाऱ्यांकडून मेसेज आलेला आहे, तर ज्यांचे आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न नाही त्यांनी संलग्न करून घ्यावे आणि तरच आपल्या खात्यामध्ये त्या ठिकाणी तीन हजार रुपये रक्कम लाडक्या बहीण योजनेची जमा होईल. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा. तुम्हाला इतर कोणतेही लाडकी बहीण योजनेबाबत इतर कोणतेही शंका असतील तर तुम्ही विचारू शकता आणि जास्तीत जास्त आपल्या लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.